तडीपार असतानाही शहरात वावर, मिरज शहर पोलिसांची रोहित सपाटेवर कारवाई. तडीपार असतानाही शहरात विनापरवाना फिरणाऱ्या गुन्हेगारावर पोलिसांनी कारवाई केली. रोहित बाळू सपाटे, वय वर्ष 21, राहणार इंगवले प्लॉट असे कारवाई केलेल्या गुन्हेगाराचं नाव आहे. या प्रकरणी योगेश सटाले यांनी शहर पोलिसात फिर्याद दिली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की जिल्ह्यातून हद्दपार केलेले संशयित शहरात फिरत असल्यास त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षकांना दिले आहेत. त्यानुसार सांगली शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे कर्मचारी योगेश सटाले हे शहरात पेट्रोलिंग करत होते. यावेळी सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून 2 वर्षासाठी हद्दपार केलेला संशयित रोहित सपाटे हा संशयितरित्या जुना बुधगाव रोडवरील नवीन उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाजवळ फिरताना आढळला. त्याला ताब्यात घेत चौकशी केली असता त्यानं कोणतीही पूर्वपरवानगी घेतली नसल्याचं सांगितलं. यानंतर त्याला ताब्यात घेत त्याच्यावर कारवाई करण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.